अध्यक्ष महोदय, पिलीव माळशिरस तालुक्यातलं ब्रिटिशकालीन नीरा उजवा कालवा दक्षिण भिंतीला सात आठ सालापासून कॉन्ट्रॅक्टरनं काम अपूर्ण आहे आणि त्याच्यामुळं सहा मे दोन हजार पंचवीसला ती भिंत पडून त्या बाजूच्या सगळ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्या ठिकाणी पाणी वाहून गेलं, नुकसान झालं आहे शेतकऱ्याचं. उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी सांगितलं की तिथे एक ओढा आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही, परंतु प्रत्यक्षात मात्र तिथं नुकसान झालं आहे आणि शंभर वर्ष जुनी त्या ठिकाणी ही योजना आहे आणि त्याच्या टेललाच त्या ठिकाणी आमच्या इथं सोनकं तलाव आहे आणि मग त्या ठिकाणी जात असताना त्याच्या कॅपॅसिटीप्रमाणे आता बऱ्याच ठिकाणी अस्थिरीकरण आणि त्या ठिकाणी मजबूतीकरण करण्याची आवश्यकता आहे. तर ते केल्यास त्या भागातल्या शेतकऱ्याला खूप मोठा लाभ होणार आहे. आणि या शेतकऱ्याला आपण उत्तरात म्हणलं की वाहून गेलं नाही किंवा नुकसान झालं नाही, तर नुकसान झालं तर त्याची प्रत्यक्ष पाहणी करून ते नुकसान त्या ठिकाणी भरून देण्यात, त्याचे नुकसान भरपाई देण्यात यावी.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य ज्यांनी सांगितलं की गोष्ट बरोबर आहे की हा नीरा उजवा कालवा याला शंभराच्या शंभर वर्षापेक्षा जास्त काल झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी त्याचे स्ट्रक्चर वीक झालेले आहेत. मध्यंतरी त्याचे काही आपल्याला त्याचे मजबूती करण्याचं काम आपण करण्याचं काम झालं आहे. परंतु हा जो सभापती महोदय याच्यामध्ये विशेष करून अध्यक्ष महोदय हा जो काही याची क्षमता जी आहे ही सुद्धा आज पूर्ण क्षमतेने तो कालवा वाहत नाही. कारण एकोणीसशे क्युसेकची क्षमता असताना साधारण साडे चौदाशे पंधराशेनेच तो चालतो अध्यक्ष महोदय. म्हणून हे संपूर्ण काम आपल्याला अधिक मजबूतीकरण त्याच्यामध्ये करावं लागेल. हा जो आता ते ट्रान्झिशन वॉल जे होतं अध्यक्ष महोदय, त्याचा आता खरं म्हणजे त्याचा ब्रिज झाला आणि त्यामुळे पाणी वाहून गेलं आणि ते शेतामध्ये गेलं. आता प्रथमदर्शनी अशी माहिती आहे की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान काही झालं नाही. तथापि सन्मान्य सदस्य सांगतात ते गोष्ट निश्चित तपासून पाहू. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं काही नुकसान झालं असेल तर त्या निश्चित त्यामध्ये त्यांना मदत करण्यात शंभर टक्के अध्यक्ष महोदय मदत करता मदत करण्यात येईल. आणि या संपूर्ण कालव्याच्या बाबतीमध्ये साधारण जी एकूण दोनशे नव्याण्णव जो जो बांधकाम आहे, परंतु हे आता या कालव्याची जी क्षमता आहे त्याच्यामध्ये ते आम्ही त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट करतो सगळ्या कालव्यांच्या स्ट्रक्चरचं. याच्यामध्ये आपल्याला पूर्णतः लायनिंग करता येईल का? लायनिंग केल्यामुळे त्याची वाहन क्षमता वाढेल, त्याच्यामध्ये असणाऱ्या ज्या व्यतिरिक्त आहे लोकांची मागणी असेल का, आता एक जुनी सवय झालेली त्यामध्ये पी डी एन करता येईल का? आणि अध्यक्ष महोदय, या संपूर्ण कारण या शाखा व्यतिरिका आणि ज्या वॉटर वॉटर कोर्स आहेत याची लांबीचं सन्मान सदस्यांना मला सांगितलं पाहिजे अध्यक्ष महोदय की सातशे एकोणपन्नास किलोमीटर आहे.
मोठं मोठं व्याप्ती मोठी आहे, पण निश्चितपणे एकूण या कालव्याच्या झालेला जो त्याची आता क्षमता संपलेली आहे, निश्चितपणे याला अधिक मजबूती करण्यासाठी एक दीर्घ एक मला वाटतं आपण त्याला कालबद्ध कार्यक्रम तयार करून या संदर्भात कारवाई करण्यात येईल.
त्या जसं वरून निरा धरणातनं पाणी येतंय आणि सोनके तलाव आहे तिथं खूप मोठा, तिथून डी तीनमधनं खाली पंधरा गाव आहेत, सेम प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यात सगळा समाविष्ट करून ही योजना खूप जुनी आणि ती महत्त्वाची आहे, जसं आपण आत्ता उत्तरात सांगितलं. परंतु याच्यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढावा लागणारा खूप मोठे शेतकरी याच्यावर अवलंबून आहेत आणि याची एक योजना करून ही पुन्हा एकदा, कारण सातशे किलोमीटर कॅनलवर किती शेतकरी अवलंबून आहेत याचा आपणच त्या ठिकाणी गांभीर्यानं विचार करावा, लवकरात लवकर करावी एवढी विनंती आपल्याला.
अध्यक्ष महोदय, खरं या ला कालव्याची लांबी एकशे एक साधारण एकशे सत्तर किलोमीटर आहे. आपण ज्या तलावाच्या संदर्भातला उल्लेख केला आहे निश्चितपणे तपासून पाहू. आम्ही शेवटी शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, शासनाची भूमिका आहे.